नमस्कार मंडळी, आपण रोज स्वयंपाक करतो पण एकच भाजी नेहमीच्या साध्या पद्धतीने बनवली की घरातल्या मंडळींना खायचा कंटाळा येतो. तर आज आपण मस्त रसरशीत चमचमीत अशी भाजी बनवतोय, न खाणारे सुद्धा परत मागून खातील इतकी चविष्ट होते. ऑफिसच्या टिफिनला, घरात जेवणासाठी वगैरे बनवू शकतात. तर इथे एक लहान वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले. पोहे खाण्याच्या चमच्याने म्हणाल तर 7-8 चमचे आहे. मिक्सरला छान असं बारीक कूट करून घ्यायचा. तेल निघेल इतकं बारीक नाही आणि जाड नाही, नेहमीचा शेंगदाण्याचा कूट करतो अगदी त्याच पद्धतीने एका बोलमध्ये काढून बाजूला ठेवायचा. सारख्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं साल काढून, 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि कोथिंबीरीच्या काड्या किंवा थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा जिरे, पाणी न घालता जमेल तितकं छान असं बारीक वाटण करून घ्यायचं. वाटणसुद्धा तयार झालं. जे आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट केला होता त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, अर्धा लहान चमचा घरगुती साठवणुकीचा मसाला. इथे मी खानदेशी काळा मसाला घेतलाय, तुम्ही कांदा लसूण मसाला वगैरे सुद्धा घेऊ शकतात. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी आणि अगदी थोडीशी पाव चमचा मी चवीला तिखट असणारं लाल तिखट सुद्धा घातलंय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. हाताने छान करायचं म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं. तेलाने याची चव खूप छान लागते आणि व्यवस्थित बाइंडिंगसुद्धा येतं. व्यवस्थित मिसळून घेतलंय. आता फक्त चमचाभर पाणी आपण यामध्ये घालतोय म्हणजे हे सारण थोडंसं ओलसर होईल. फक्त एक लहान चमचाभर पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, जास्त ओलसर करायचं नाहीये. जिथे मी तेल घातलंय तिथे तुम्हाला तेल घालायचं नसेल तर तुम्ही 2-3 चमचे पाणी घालून हे सारण ओलवून घेतलं तरीही चालेल. सारण आपलं तयार झालं. इथं आपण दोडके घेतलेले आहे. तर दोडके मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. साधारण 300 ग्राम इतके हे दोडके असतील. 2 मोठे मोठे दोडके आहे, तुम्ही पाहू शकतात. मस्त ताजे आणि फ्रेश आहे. स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. बटाट्याचे साल काढायचा जो पिलर असतो त्याच्या मदतीने याच्या वरचेवर शिरा काढून घ्यायच्या. या शिरांमुळे भाजी पटकन शिजत नाही. या शिरा अशाच न फेकून देता मिरचीचा ठेचा आपण करतो त्याच पद्धतीने तुम्ही याचा ठेचा करू शकता. आता हे दोडके आपल्याला 2-2 इंच लांब इतके काप करून घ्यायचे आहे. खूप लहान करायचे नाही, खूप मोठे नाही, 2-2 इंचाचे काप करायचे म्हणजे परफेक्ट भाजी शिजते. असं एक दोडक्याचा माप घेऊन कट करून घ्यायचे म्हणजे सगळे एकसारखे कापले जातात, एकसारखे शिजतात. 2-2 इंचाचे काप करून झाले. आता या कापांच्या अर्ध्यापर्यंत मध्ये अशा चीर द्यायच्या. भरलं वांग करण्यासाठी करतो अगदी तसंच, पण एकदम खालीपर्यंत द्यायचं नाहीये, दोडक्याचे तुकडे व्हायला नको, फक्त अर्ध्यापर्यंत. सगळ्या दोडक्यांना या पद्धतीने चीर देऊन घेते. दोडक्याच्या शिरा काढण्याआधीच मी स्वच्छ धुवून पुसून घेतले होते, म्हणून आता परत धुणार नाही, नाहीतर खूप ओलसर होतात.
सगळ्या दोडक्यांच्या मध्ये अशा चीर देऊन झालाय. आता आपण जे खमंग सारण तयार केलं होतं ते सारण या दोडक्यामध्ये छान असं दाबून भरून घ्यायचंय. तर या पद्धतीने भरून घ्यायचं. दोडक्याच्या मध्ये कट देताना अर्ध्यापर्यंतच द्यायचा, म्हणजे व्यवस्थित सारण भरलं जातं. सगळ्याच दोडक्यांच्या मध्ये आता आपण या पद्धतीने सारण भरून घेणार आहोत. हे दोडके जे आहे ते 2-2 इंच लांब चिरले की व्यवस्थित सारण भरलं जातं आणि परफेक्ट भाजी तयार होते. तुम्ही खूप लहान जर चिरले तर सारण भरताना दोडक्याचा तुकडा पडतो. या पद्धतीने व्यवस्थित दाबून भरायचं. सारण अगदी छान तयार झालंय. आपण थोडंसं तेल आणि चमचाभर पाणी घातलं होतं, त्यामुळे हे सारण शिजल्यानंतर सुद्धा बाहेर निघत नाही. मस्त अशी भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही ऑफिसच्या टिफिनला देऊ शकतात, कारण लफतफीत आहे मस्त. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणाला बनवू शकतात. यासोबत तुम्हाला वेगळी डाळ आमटी काहीच बनवावी लागत नाही. सगळे दोडके असेच भरून घेऊया. नेहमीची साधी भाजी करण्यापेक्षा अशी वेगळी चमचमीत भाजी एकदा नक्की करून पहा. सगळे दोडके मी इथे भरून घेतलेले आहे. दिसायला अगदी छान दिसताय. आता भाजीला फोडणी करूया. अगदी चमचाभर सारण उरलंय, हे मी भाजी करतानाच वापरून घेईल. तुमचं थोडंफार उरलं नाही उरलं तरीही चालेल. कढईमध्ये आता आपण तेल गरम केलंय. गॅस अगदी कमी करायचा. त्यामध्ये खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीरीचं जे वाटण केलं होतं ते वाटण घालायचं. सोबतच एक कढीपत्त्याची संपूर्ण काडी घालायची आहे आणि मंद आचेवरती आलं लसूण खोबऱ्याचा कच्चापणा जाईपर्यंत छान परतून घ्यायचंय. गॅस कमी ठेवायचा म्हणजे करपत नाही. सर्व साहित्य व्यवस्थित परतवून घेतला. मस्त खमंग सुगंध येतोय. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडेसे मसाले घालायचे. तर अगदी चिमूटभर आपण हळद घालतोय, त्याचसोबत पाव चमचा घरगुती मसाला आणि थोडंसं रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर. आपल्याला संपूर्ण भाजीसाठी किती मसाले लागणार आहे त्यातले अर्धे मसाले आपण सारण करताना घातले आणि अगदी थोडेसे इथे फोडणीमध्ये. तर इथे मी तिखट आणि जो मसाला वापरलाय तो आमच्या चवीप्रमाणे वापरलाय. तुमच्याकडे असलेला मसाला, लाल तिखट कसं तिखट आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त केलं तरी चालतंय. मिनिटभर परतून झालाय. आता यामध्ये पाणी घालायचंय थोडंसं. तर ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घोळवून घेतलं, थोडं सारण उरलं होतं तेच त्यामध्ये मिक्ससुद्धा केलंय. हे पाणी घालायचंय, खूप जास्त नाही घालायचं पाणी, पाव वाटी. 1-2 मिनटं हे छान परतवून घेऊया, म्हणजे आपली ग्रेव्ही छान खमंग आणि चमचमीत तयार होते. छान असा सुगंध आत्ताच यायला लागलाय. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही एक लाईक केला की जास्तीत जास्त जणांपर्यंत आपली रेसिपी पोहोचते. तुम्ही रेसिपी तर पाहतात पण लाईक करत नाही, तर नक्की लाईक करून घ्या. मसाला 2-3 मिनटं छान परतवून घेतला. त्यानंतर भरून घेतलेले दोडके घालायचे आणि व्यवस्थित एकजीव करायचे. आता झाकण ठेवून मंद आचेवरती वाफ काढायची आहे 5 मिनटं. मध्ये एकदा झाकण काढून मिक्स करायचं म्हणजे करपणार नाही. दोडके मसाल्यामध्ये वाफवले जात आहेत तोपर्यंत इथे आपण एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवतोय, ग्रेव्ही करण्यासाठी किंवा भाजी शिजण्यासाठी टाकायला.
तर इथे दोडक्यांना एक 5 मिनटं वाफ दिली. मध्ये एकदा मी झाकण काढून मिक्स केलं होतं. छान दोडके वाफवले गेले. पाणी न घालता असे वाफवून घेतले की आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले जातात. आता यामध्ये मी एक ग्लासभर गरम पाणी घालणार आहे, गार पाणी घालायचं नाही. आता भाजी तुम्हाला कशी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. तर इथे मला लफतफीत रस्याची भाजी हवी आहे म्हणून मी एक ग्लास पाणी घातलं आहे. दोडके शिजेल आणि लफतफीत रसा राहील. तुम्हाला खूप पातळ करायचं असेल तर पाणी थोडंसं वाढवू शकतात किंवा सुकी भाजी हवी असेल तर फक्त अर्धा ग्लास पाणी घातलं तरीही चालेल. आता इथे मी थोडंसं मीठ घालणार आहे, मला मीठ कमी वाटतंय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गरजेप्रमाणे मीठ वगैरे चेक करून घालू शकतात. छान अशी मस्त उकळी येऊ द्यायची आहे. तर पाणी घातल्यानंतर व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवून मंद आचेवरती दोडका शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. एक 12 ते 13 मिनटं लागतात. दोडका मंद आचेवर पटकन शिजतो. फक्त मध्ये मध्ये 2-3 मिनिटाला झाकण काढून मिक्स करायचं म्हणजे सगळ्या बाजूने छान शिजेल. तर बरोबर एक 13 मिनटं लागले आणि मंद आचेवरती मस्त चमचमीत bharlelya dodkyachi bhaji तयार झालेली आहे. याआधी मी तुम्हाला भरलेल्या भाज्यांसाठीचा मसाला दाखवला होता, तो मसाला तुमच्याकडे तयार असेल त्यापासून सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. तर त्या मसाल्याची रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. 12 ते 13 मिनिटांमध्ये परफेक्ट दोडका शिजलेला आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त लफतफीत रस्याची चमचमीत bharlelya dodkyachi bhaji तयार झाली. रंगत पाहू शकतात भाजीची किती जबरदस्त आहे. पाहिल्यानंतर खाण्याचा मोह आवरणार नाही अशी भाजी झाली आहे. चपाती, भाकरी, भात कशासोबतही छान लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीची दोडक्याची भाजी नक्की करून पहा. कशी वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.